ठाणे जिल्ह्यातील भिवंडी भागातील बंजारा समाजाच्या तांड्यांचे विकास करण्यासाठी शाळा, रस्ते, वॉटर कूलर बसवणं अशा विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चाळीस लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. संत सेवालाल महाराज बंजारा लबाना तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून हा निधी भिवंडी भागातील चार तांड्यात खर्च करण्यात येणार असल्याचं संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे कोकण विभाग प्रमुख कविराज चव्हाण म्हणाले. संत सेवालाल महाराज बंजारा लबाना तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून राज्यातील तांड्यांचा परिपूर्ण विकास करण्यासाठी ही योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या संकल्पनेतून सादर करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील संपूर्ण तांड्यांचं सर्वेक्षण आणि आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यानुसार तांड्यांच्या विकासासाठी एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामधील काही निधी आधी मंजूर करण्यात आला आहे. सदर निधी संबंधित जिल्हा परिषदेमध्ये पाठवण्यात आला होता. मात्र काही जिल्ह्यातील अर्ज प्राप्त झाले नव्हते, त्यामुळे काही जिल्ह्यांचा निधी प्रलंबित होता. मात्र तांड्यातील बंजारा समाजाची अडचण ओळखून मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोमवारी संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे उर्वरित निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलाय आणि सोमवारी या निधीचा जी आर जारी करण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यातील गुंदवली, रहाणाळ, पूर्णा, संत सेवालाल नगर अशा चार तांड्यांवर सुविधा पुरवण्यासाठी चाळीस लाखाचा निधी मंजूर करण्यात आलाय. या संदर्भात लवकरच कामं सुरू करण्यात येणार असून बंजारा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीस आणि वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षप्रमुख रामेश्वर नाईक यांचे आम्ही आभारी असल्याचं संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेचे कोकण विभाग प्रमुख कविराज चव्हाण म्हणाले.